मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती माहिती म्हणजे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. मित्रांनो, आज दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी एक पत्रक जारी केले आणि त्या पत्रकानुसार त्या पत्रकाचा विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. उपरोक्त माहितीनुसार उपरोक्त संदर्भ दिनांक एकवीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणं अनिवार्य आहे आणि त्या अनुषंगाने शासनाच्या स्तरावरून हे प्रशिक्षण घेतले जाते. तर या वर्षीच्या प्रशिक्षणाकरता ऑनलाईन नावनोंदणी ही सुरू झालेली आहे. त्यानुसार प्रशिक्षणाच्या नावनोंदणीकरता परिषदेच्या W W W dot M double A dot A C dot in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया पूर्ण करावी. वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक तीस चार पंचवीसपर्यंत एकूण बावीस वर्ष अर्थधारक सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे आणि निवड श्रेणीसाठी तीस चार पंचवीस रोजी पण चोवीस वर्ष अर्थधार अर्थकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. प्रशिक्षण नोंदणी दिनांक पंधरा चार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा <clears throat> हे पत्र आहे आणि हे पत्र आज दिनांक एकवीस चार रोजी जारी करण्यात आलेले आहे. तर अशी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा मित्रांनो, कारण आजच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या या वेबसाईटवरनं हे पत्र जारी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद.